नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पवारांची तब्येत बिघडली, परिस्थिती गंभीर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांची तब्येत अचानक बिघडलेली आहे, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची तब्येत बिघडल्याने राजकारणात खळबळ आणि चिंता व्यक्त होत आहे. अजित पवार यांना ब्रॉन्कायटिसचा त्रास होत असून डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. काल देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे ऑनलाईन बैठकीद्वारे उपस्थित होते. या राज्यातील सर्व राष्ट्रवादीचे जे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी ते उपस्थित राहू शकणार नाहीयेत. मुंबईतील शासकीय निवासस्थाना येथूनच ते शासकीय कामकाज ऑनलाईन पद्धतीने पाहणार आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना करावी. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.